चला मंडळी, शेतात काम करायची एक वेगळीच मजा आहे. काम झालं आहे आणि इकडे तुरीच वार आलेत. कसं आहे, गावाकडे अचानक भयानक प्लॅन बरेच होता, तसाच आजचा हा प्लॅन होता. तर मस्त मॅगी झाली आहे, मॅगी खाऊया. म्हणजे मंडळी 2:30 वाजलेत, आज उशीर झाला आहे, तर जेवायला या. बटाट्याची भाजी, तांदळाची भाकरी. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे लगभग आता 8:30-9 वगैरे वाजलेत. तर आज लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच, आज घराचं काम थोडं आपलं स्टॉप आहे, कारण जांभा दगड आलेला नाही. तर त्या कारणाने आज म्हटलेलं काय करायचं, निवांत वेळ होता. तर आई म्हटली की ते कलमांना तरी आपण जरा मातीचं पुरण वगैरे घालूया. तर कसं आहे, आता पाणी वगैरे घालावं लागेल, कारण फेब्रुवारीपासून जरा कलमांना पाणी पण घालायला लागेल. तर बाजूने जरा आपण असं जर मातीचं प्रॉपर बनवलं तर बरं होईल. तर आज आपल्याला शेतात काम करायचं आहे. <laughs> घराकडे आता थोडा दिवस कामं स्टॉप आहेत. सकाळ आणि संध्याकाळ फक्त आपण चौथरा जो झाला आहे त्याला पाणी घालण्याचं काम करतो आहे. जेव्हा आपण हे बांधकाम करतो ना तेव्हा पाणी चांगलं गेलं पाहिजे. पाणी जेवढं जाईल ना तेवढं ते जे बांधकाम आहे ते मजबूत होतं. तर आता ही मातीवरती आपण ठेवलेली ती काही काढायची गरज लागणार नाही आहे, कारण हा अजून जो आहे दगड तुम्हाला दिसतो आहे, हे 2 दगड लागलेत. त्याच्यानंतर एक थरवरती एवढा एवढा फाडीचा येईल जांभ्या दगडाचा, त्याच्यानंतर एवढी रिंग येईल. तर हा जो चौथर आहे साधारण एवढा एवढा तरी येईल, म्हणजे 3 फूटचा वगैरे तो पूर्ण चौथरा होईल. तर ही माती त्याच्यामध्ये जाईल प्रॉपर, आणि अजून माती याच्यात आपल्याला टाकायला लागणार आहे आणि मग ती लेवलिंग करून सगळं करून घ्यायचं आहे. बघूया कसं कसं होतं आहे. असं म्हणजे घराचं तरी सध्या काम सुरू आहे, तर घराचं काम तर आता हळूहळू चालू राहणारच आहे. पण आज जरा शेताकडे जाऊ. गावाकडे असलं की कसं छोटी मोठी कामं करायला बरं वाटतं. आता हे काम नाही तर आपल्याकडे कामं दुसरी आहेत <laughs> गावामध्ये. असं म्हणजे तर छान अशी सकाळ झालेली आहे आणि हा आपला इकडे रस्ता पण झालेला आहे. मध्ये त्या दिवशी 1-2 गाड्या येऊन गेल्या, चाकं दिसत आहे तुम्हाला. तर इकडे दगडं बरीचशी आपण दिली आणि माती पण थोडीफार घेऊन गेलेत. आणि इकडे आता थोडीफार जी माती आहे ती आपल्याला आता न्यायची आहे कलमाकडे, कारण माती आहेच तर जरा कलमांना वगैरे प्रॉपर बनवूया. चला मंडळी, शेतात काम करायची एक वेगळीच मजा आहे. माती आहे. लास्ट टाईमला आपण गेलो जेव्हा रातांबीला कुंपण घातलेलं तर दगडं वगैरे होती, माती काही एवढी वजन नाही आहे. हा इकडे सुन्या काकीचा पावटा, पावट्याच्या शेंगा लागल्या असतील आता बऱ्यापैकी, कुठे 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 लागल्या असतील, बाकीची फुलंच दिसत आहेत. तर इकडे अजून फुलातच आहे, शेंगा काही एवढ्या लागल्या धरल्या नाहीत अजून, हळूहळू धरतील आता. तर आमच्याकडे हा पावटा थोडासा उशीरच लागतो.
हे बघा इकडं दिसत आहेत शेंगा थोड्याफार इथे लागल्या आहेत आणि या बाजूला आहेत. तर शेंगा लागल्या आहेत पण अजून मोजक्याच ठिकाणी लागल्या, सगळीकडे शेंगा नाही लागल्यात. तर आता लागतील हळूहळू हळू. आता ह्या साधारण फेब्रुवारीच्या मिडपर्यंत खायला मिळतील. तर हा ह्याच बाजूला बघा इकडे ना पाण्याचं जे असतं दव वगैरे प्रॉपर भेटले वाटतं. तर इकडचा हा जरा माजला आहे, तिकडे काय एवढा झालाच नाही चांगला. अशा रीतीने म्हणजे आपण आलेलो आपल्या शेतामध्ये. तर इकडे ही कलमं आहेत, तर कलमांना असं प्रॉपर असं जरा मातीचं कंपाऊंड करूया. आणि इकडे आपण त्या दिवशी हळद खणली होती, ती हळदीचा हा वंडा <laughs> हळद भरपूर मिळाली आपल्याला यावर्षी. आणि इकडे एक कलम आहे, कलमांना कसं प्रॉपर जरा असं कंपाऊंड घातलं की कसं त्याला पाणी वगैरे घालायला बरं पडतं. आणि इकडे पण थोडंसं एक कुंपणाला करावं लागेल, कारण निंगडी तर आता झाल्याच चांगल्या, त्यांना फक्त मध्ये मध्ये हे काट्या वगैरे बांधून हे कंपाऊंड करावं लागेल, जेणेकरून इकडं कोणी गाई गुरं वगैरे येऊ नयेत. आणि तुरी पण आता लागल्यात, करूया भाजी लवकरच. अजून त्या अशा भरलेल्या नाही आहेत सगळ्या तुरी, काय काय तुरी आहेत पण सगळ्याच भरलेल्या नाही आहेत. अजून जातील 10 एक दिवस जातील, त्याच्यानंतर एखाद्या तुरी आपल्याला खायला मिळतील. या दाणे अजून कोवळे आहेत त्यातले, भरलेले नाही आहेत. तर चला मंडळी, आज आपल्याला काय करायचं आहे तर कलमांच्या वाटलं जरा कंपाऊंड करायचं आहे तयार. तर इकडे त्या दिवशी आपण केलेले बघा रातांबींसाठी, तर हे केलं आहे. पाणी अजून घालायला सुरुवात नाही केलेली आपण, कारण हा जरा फेब्रुवारीपर्यंत कशी थंडी चांगली असते. हे बघा इथे एकदम छोटीशी रोपं आहेत, दिसत आहेत का तुम्हाला? तर याच्या वाटलं आता जरा माती टाकून घेऊया. मग असे आणले वरती बांधावर ठेवले. त्या टोपल्यातून माती भरपूर जाते, पण आतमध्ये आतमध्ये माती अजून ओली आहे. तर ओली माती असल्यामुळं आता ती माती जड झाली आहे. <laughs> कसं आहे, जास्त फेऱ्या मारायला नकोत, कारण घमेलापेक्षा तरी ह्याच्यात डबल जातं डायरेक्ट. तर टोपल्यान पण जरा फेऱ्या मारूया. चला म्हणजे एक अर्ध्या पाऊण तासामध्ये आपलं काम झालेलं आहे. छोटी छोटी कामं असतात पण महत्त्वाची असतात गावाकडची. तर इकडे बघताय तर या कलमाला असं छान असं पुरण घातलेलं आहे. जेव्हा पाणी घालू तेव्हा ॲक्च्युअल समजेल अजून, तेव्हा जेव्हा अजून अजून लागेल तशी मग बाजूने माती टाकून घेऊ. आणि हा इथे एक वंडा करायचा विचार आहे, दगड्या वगैरे लावून प्रॉपर आहे ना हळदीचा वंडा करायचा विचार आहे. आणि इकडे बघा, इकडे पण असं बाजूने मस्त माती घातलेली आहे. तर त्यावर्षी जेव्हा पाणी घालू तेव्हा कसं पाणी कुठे कुठे बाहेर पडेल तसं मग माती माती टाकत जायचं. बाजूने मस्त असं मातीचं कंपाऊंड वाढवत जायचं आहे. तर असं हे आजचं महत्त्वाचं काम झालेलं आहे. काम झालं आहे आणि इकडे तुरीच वार आलेत,
काय जन्मसिद्ध हक्क आहे.
दाणे झालेत नाही चांगले अजून.
बारीक आहे रे.
15-20 दिवस जातील. शेंगा दिसायला भरपूर आहेत बघा, आणि अजून त्या पोचे आहेत, म्हणजे दाणे ते कोवळे आहेत. ते एकदा जून झाले की मग कसे खायला मजा येते. जून म्हणजे एकदम जरा तयार तरी झाले पाहिजेत. लागले भरपूर, पाहिजे तेवढ्या तुरी आहेत बघा, तयार होतील तेव्हा खऱ्या. दिसायला असे दिसतात टपोरी टपोरी, पण आतमध्ये काय नाही.
जणू गंगा आणि चंद्रभागा.
चला म्हणजे शेतातलं काम तर आवरलं आहे, आता आलो आहे थोडासा घराकडे. आता थोडी ऑफिसची कामं आवरूया आणि मग बघूया काय काय करता येते दिवसभरात. आलो आहे जरा इकडे. ॲक्च्युली आपण राहतो मामाकडे, तिकडे नेटवर्क नाही आहे, मग लॅपटॉप वगैरे सकाळीच घेऊन इकडे यायला लागतं आणि त्याच्यानंतर मग इकडे दुपारपर्यंत कामं करायची, नाहीतर मग इकडची तिकडची कामं सर्व इकडेच करावं लागतं, नाहीतर मग रामाचं दुकान गाठायला लागतं. तर रामाच्या दुकानापेक्षा हे घराकडे बरं वाटतं, शांत वातावरण आहे एकदम आरामात, आणि पाखरांचा फक्त किलबिलाट असतो मध्ये मध्ये, बाकी एकदम शांतता, छान वातावरण आहे आपल्या घराकडचं, त्यामुळं घराकडे जास्त जमतं. <laughs> असो चला म्हणजे थोडी कामं आवरतो, त्याच्यानंतर बघूया. बंटी पण मगाशी आलेला, बोलले कुठंतरी जरा राऊंड मारायला जाऊया, तर पटापट जरा एका तास तरी काम करतो आणि मग निघूया. चला मंडळी, थोडं ऑफिसचं काम आवरलं आणि त्याच्यानंतर आत्ता बंटी बोलला जरा जाऊया फिरायला, बरेच दिवस पर्यावर काही गेलेलं नाही. सकाळी घरची कामं झाली, ऑफिसची पण कामं झालीत, आता जरा आमची पण कामं करू. तर ॲक्च्युली आज जरा पर्यावर चाललो आहे खास कारणासाठी, सहज म्हणजे जरा एक छोटी मोठी पार्टी आहे, मॅगी पार्टी. बरेच दिवस आलेलं नाही ना रे, आता काय घराचं काम झाल्यापासून परा विसरलोच आम्ही, त्यामुळं हां म्हटलं घराची कामं जरा बंद आहेत तर मग जाऊया जरा.
2-3 महिने झाले. त्यालाच भेटत नाही ना कामामधून.
तर सामान आम्ही घेतलेलं आहे नायरीमधूनच, जरा गेलेलो बाईक घेऊन, आणि आता जाऊया ओढ्यावर, मॅगी खाऊया जरा. मॅगी खाऊन मग काय लगेच घरात निघूया, टेन्शन नाही.
जायचं होतं वागदऱ्यावर,
हां पण मग प्लॅन चेंज झाला, मग इकडे आलेला आहे रामणीच्या कातळावर.
चेंज झाला.
जे गणेश विसर्जन होतं ना त्या पट्ट्याला आम्ही आज सध्या आहे. तर मंडळी हा आपला ओढा अजून पाणी बऱ्यापैकी आहे. आता हे पाणी जसं कमी कमी होत जाईल त्याच्यानंतर डोहातले मासे उपसण्याचा कार्यक्रम सुरू होईल. <laughs> असं सगळं गावाकडे कसं एन्जॉय असतो गावाकडचा. गावाकडे चढणीचे मासे, मग उतरणीचे मासे, मग ढाऊ उपसून मासे, त्याच्यामध्ये मध्ये खेकडे पकडणे, सगळं काय सुरू असतं मस्त एकदम. चला मंडळी, आलेलं मगाशी निवांत जरा काम वगैरे उरकले, नंतर बंटी वगैरे आला, म्हटलं जरा जाऊया. तर आता ओढ्यावर आलेलं आहे, तर आता मॅगी बनते, म्हणजे होईलच आता मॅगी. कांदा टोमॅटो वगैरे टाकून मस्त मॅगी बनवलेली आहे. हे बघताय का इकडे छान अशी मॅगी आता तयार होईल. मॅगी वगैरे खाऊ आणि मग कसं आहे दुपारच्या वेळी जरा ओढ्यावर वगैरे केव्हा पण आपण येतो ना तर छान वाटतं नेहमी, कारण बघताय शांत वातावरण आहे एकदम आहे ना.
कसं वाटतंय जाऊ नये घरात, बरं वाटतं एकदम शांत निवांत एकदम मस्त बरं वाटतंय.
म्हणजे इथे एकदम फील घेतोय, झोपा वाटेल असं कपडे बिपडे काढून बसलास तर नाही तर.
हां लगेच झोप येईल.
किती शांत म्हणजे सांगू का, आमचाच आवाज आहे फक्त आणि पाखरांचा आवाज, बाकी काय नाही.
पाखरांचा आणि पाण्याचा जरा आवाज येतोय बस.
पाण्याचा मस्त खलखल खलखल आवाज येतोय. इथे इंटरेस्टिंग आवाज येतोय. इथे आहे ना पाणी पडतंय, अशा असा येतोय का आवाज? खळखळ वाहणारा आमचा हा ओढा. गावाकडे असलं ना की असं ओढ्यातून नदीतून फिरायला वगैरे भारी वाटतं. जंगलात कधी एखादा फेरफटका भारी वाटतं, एक वेगळाच आनंद आहे याच्यामध्ये पण. आणि इकडे असं काय मोठं तुमच्याकडे सामान वगैरे काय नको आहे. आम्ही पण आज आलेलो जस्ट मॅगीचा एन्जॉय घेतला. म्हणजे सकाळपासून ऑफिसची कामं पण चालू होती, घरची कामं पण झाली, तर मग जरा आलेलं फेरफटका पण म्हटलं मारूया, कारण आता इकडे आम्ही परत येऊ कधी ते माहिती नाही, कारण आता घराचं काम परत चालू होईल आणि त्याच्यानंतर मग मासे कधी उपसायला येऊ तेव्हा येऊ म्हटलेलं, आता जरा जाऊन येऊ. या मंडळी मॅगी खायला या. मॅगी मस्त तयार झालेली आहे, चूल पण मस्त आहे. आता लाकडं अजून आम्ही चूल पेट्टी ठेवलेली आहे, थोडा वेळ काय टाइमपास केला तर केला. मॅगी झाले, मॅगी खायला या. कसं आहे गावाकडे अचानक भयानक प्लॅन बरेच होता, तसाच आजचा हा प्लॅन होता. तर मस्त मॅगी झाले, मॅगी खाऊया आणि थोडा वेळ थांबू आणि मग निघू. इकडे वरती काहीतरी सरपरते मगापासून, नेमकं काय आहे ते कळत नाही. अशी दुपारची वेळ आहे, रानातली बरीचशी पाण्यावर वगैरे येतात, तर त्यातलाच काहीसा प्रकार असेल, नेमकं कोण जाणवत नाही. पण हाय ते एवढ्या पट्ट्यात आहे बंटी,
हा ह्या वरच्या मळीतच आहे.
मळीतच आहे ते, लांब नाही आहे,
<clears throat> ते येणार, ते खाली येणार पाण्यावर.
आहे ना. आपली वाट बघेल बघेल, आपण गेलो की लगेच येईल ना.
हां
त्यामुळे आमच्या पट्ट्याला गावाकडे जंगलात वगैरे जाताना शक्यतो असं एकटा दुकटा जाणं जरासं रिस्की आहे. पट्ट्याला बरेच प्राणी आहेत, म्हणजे सगळे प्राणी आहेत. <laughs> वाघ झाला, त्याच्यानंतर सांबर, डुक्कर, हरिण, रानगावा रात्री आला होता.
रात्री आलेला वाघ मांजराला नेला नाही का?
इकडे बंटीमध्ये आमच्याकडे एका मांजराला न्यायला वाटतं. त्या दिवशी आमच्यासोबत एक सीन झालेला मजबूत, म्हणजे बाईक करून जात होतो तर एकदम असे 1.5 फुटावर बिबट्याच्या पुढ्यात गेलेला. लकीली काय केलं नाही त्यानं, तो पण असा बाजूला होता रस्त्याच्या. आम्हाला वाटलं लांबून कोणतरी प्राणी आहे काहीतरी, डोळे लकाकतायत.
तो त्याच्या जीवाला घाबरला, तुम्ही तुमच्या.
हां, आम्ही आमच्या जीवाला घाबरलो असं आहे. पण ते असं म्हणजे प्राणी बघायला मिळतात आमच्या पट्ट्याला.
डायरेक्टली काय करू शकत नाही असं तो.
जे पटकन अटॅक, कुठलाच प्राणी तुमच्यावर अटॅक करत नाही.
नाही.
त्याला वाटलं की काहीतरी रिस्क आहे बाबा, मग तो हां असं आहे ते.
तो जर त्याच्या ह्याच्यामध्ये जर असेल ना काहीच करू शकत नाही.
त्यामुळे आमच्या पट्ट्याला आहेत प्राणी, पण असं काही टेन्शन, फक्त रानगव्याची भीती वाटते. रानगवा असा आहे ना, त्याचे काय खोड काढा नाही काढा, तो तुमच्या अंगावरच धावून येणार. या मॅगी खायला आहे, मॅगीचा आनंद घेऊया. रानातली काय त्यांच्या एरियात आपण आलो आहे, ते तर आजूबाजूला फिरणारच आहेत, तर मजा घेऊ आणि मग निघूया. चला मंडळी, मॅगी वगैरे मस्त खाऊन झालेली आहे आणि आता ॲक्च्युली आम्ही चाललेलो आहे घरी. गावाकडचा ओढा म्हणजे प्रत्येकाच्या आवडीचा विषय असतो, तसाच आमच्या आवडीचा पण ओढा. ओढा म्हटलं ना, या ओढ्यामध्ये आम्ही वर्षभर असतो. म्हणजे आत्ता हा ओढा आहे ना, हा मे महिन्यापर्यंत पूर्ण खाली खाली होत जाईल. त्याच्यानंतर तुडुंब पाणी, म्हणजे तो जो बांध दिसतोय ना तुम्हाला, तो बांध, त्या बांधाच्या लेवलला पाणी असतं नंतर असं. त्यावेळेस पण आम्ही या ओढ्यात येतच असतो, कधी माशाला, कधी खेकड्याला, कधी पोहायला, कधी असंच बागडायला. या ओढ्याने आम्हाला भरपूर काही शिकवलं. म्हणजे निसर्ग आपल्याला शिकवतच असतो. निसर्गात भरपूर साऱ्या गोष्टी शिकण्यासारख्या असतात. म्हणजे निसर्गात कधी येत आहे तर अतिपणा, अतिउत्साह दाखवू नका. पाणी असो किंवा आग असो किंवा काही असो, प्रत्येक ठिकाणी तुम्ही शांततेत राहा. पाण्यापासून तरी खूप आरामात राहायचं. जिथे जमेल तेवढंच पाण्याशी मस्ती करावी किंवा पाण्यात उतार करताना तेवढ्याच पाण्यात उतरावं. उगाचच काहीतरी करण्यासाठी पाण्यात उतरता आणि मग जीवाचे खेळ. पावसामध्ये बऱ्याचशा गोष्टी होतात, त्याकडे जरा स्वतःहून जपा, कारण आपल्या घरी आपलं कोणीतरी वाट बघत असते, एवढं लक्षात ठेवायचं. आणि त्याच्यानुसार जरा पाण्यात वगैरे येत आहे तर वागत जा. गावाकडे येत आहे अशा पार्ट्या बिर्ट्या पण कधी कधी छोट्या छोट्या पार्ट्या करत जा, मजा येते. गावचं वातावरण एकदम सुंदर आहे, छान आहे. जोपर्यंत हे आहे तोपर्यंत अनुभवून घ्या, कारण एक वेळ मला वाटतं आता अशी येणार आहे की प्रत्येक ठिकाणी विकास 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 होणार आणि विकासाच्या नावाखाली मग हे सगळे ओढे नाळे वगैरे आहेत ना, हे जे पाणी एवढं स्वच्छंद पाणी आहे ते पाणी खराब होणार. हे आज होणार नाही पण नक्कीच कधी ना कधी हे होणार. पण आपलं गाव आहे, आपला ओढा आहे, आपला नदी आहे, आपली माती, आपली माणसं आहेत, या सगळ्यांशी जरा जुळून राहायला शिका. कारण शेवटी पोटापाण्याचा प्रश्न असतो, प्रत्येकजण त्यासाठी काम करत असतो. पण जेव्हा जेव्हा वेळ मिळेल ना मंडळी, तेव्हा तेव्हा गावाकडे येत जा. माहिती आहे सुट्टी करणं पण जिकरीचं असतं, पण शनिवार रविवार कधी का होईना, फक्त तुम्ही होळी किंवा गणपती किंवा कशा लग्नाला येता तेव्हा हे सगळं अनुभवता येत नाही. तेव्हा कसं असतं, आपण ते कार्यक्रम करतो आणि परत मुंबईला जातो, त्याच्यानंतर काही गोष्टी करता येत नाही. पण असं मध्ये मध्ये जर आलात तर मोकळ्या वेळेत बऱ्याच साऱ्या गोष्टी पाहायला मिळतात. आणि हीच आहे ना, हां, हे कनेरीचं झाड आहे, ते कनेरी लागलेली नाही आहेत. सुकलं आहे रे फांद,
वरती बघ ते आडवी आली
आडवी आले पण त्याला पण काही लागले नाही आहे ना.
त्याला पण काय नाही. तुम्ही पाठीमागे बघ.
हे ॲक्च्युली काटेरी झाड असतं कनेरी, पण ती काय इथे लागलेली दिसत नाहीत. आताचं टायमिंग आहे त्यांचं, म्हणजे डिसेंबर जानेवारीमध्ये ती कनेर खायला मिळतात. एक पण लागलीच नव्हती वाटतं ही. चला मंडळी निघूया आता घरी. घरी पण आई वाट बघत असेल, मगाशी सांगून नव्हतो आलो, डायरेक्टलीच आलेलो. चला मंडळी आलेलो आहे घराकडे. आई पण गेलेली लाकडाला. आता हळूहळू लाकडं जमवायची सुरुवात झाली. इकडे पाठी बघा काकीच्या भाऱ्या, त्याला भाऱ्या म्हणतात. तर ही लाकडं पावसासाठी आता हळूहळू सोय केली जाते. सुकी लाकडं जमा केली जातात जंगलातली आणि अशी स्टोअर केली जातात. चला दुपारची वेळ झाली, आई पण आले, आता जेवून घेऊया, जेवूया. आणि मग जेवल्यानंतर पण जरा काम आहेत ऑफिसची, तर मग इकडे नाही येत, रामादेच्या दुकानाकडे जाईन आणि मग कामं आवरूया जरा. म्हणजे मंडळी 2:30 वाजलेत, आज उशीर झाला आहे, तर जेवायला या. बटाट्याची भाजी, तांदळाची भाकरी आणि समोरचं मस्त असं वातावरण दुपारचं. समोर आता शेंगा लागत आहेत राममामाच्या, बघा समोर बघताय काय. आणि इकडे समोर सह्याद्री, प्रचितगड किल्ला इकडे राईट साईडला, तो दिसणार नाही आता. आणि मारुतची नारळ बरीच लागले, नारळ बऱ्याच लागले सगळ्याच. हे बघा समोर राममामाची आहे, इकडे आईची पण आहे, मस्त एकदम. आणि गावाकडची कौलारू घरं, छान वातावरण गावाकडचं, एकदम बरं वाटतं बघायला. असो या मंडळी जेवायला या. संध्याकाळचे मंडळी 4 वाजलेत. मगाशी ॲक्च्युली जेवलो आणि थोडा वेळ पडलेलो, म्हणजे झोपलेलो. तर आता आलो आहे रामाच्या दुकानाकडे. तर नेटवर्क ॲक्च्युली कसं आहे आता आपल्याला इकडे वनगवडीत राहत असल्यामुळं नेटवर्क एक तर घराकडे किंवा इथे दुकानात, नाहीतर मग पुढे पारीकडे जावं लागतं. आता घरी होतो ना तेव्हा काय व्हायचं, लॅपटॉप वगैरे घरातूनच ऑपरेट व्हायचं, आपल्या घराकडे चांगलं नेटवर्क आहे. पण नेटवर्क म्हणजे मला अपलोडिंगसाठी फक्त प्रॉब्लेम होता, बाकी सर्फिंगसाठी म्हणजे जे आपल्याला सर्फिंगसाठी नेट लागतं, एखादी वेबसाईट ओपन करण्यासाठी नेट लागतं, ते सगळं होतं. त्यामुळे आमच्या कामात जे काही Naukri.com आहे किंवा monster.com, shine.com हे .com व्यवस्थित ओपन व्हायचे, कॉलिंग व्यवस्थित व्हायची. पण आत्ता असं झालं आहे की ह्या सगळ्या बेसिक गोष्टीसाठी पण मला दुकानातच यावं लागतं आहे, त्यामुळे जरा प्रॉब्लेम होतात. असो थोडं कामावरतो आणि नंतर मग जाऊया सनसेट बघायला घराकडे. चला मंडळी कामावरून आता घराकडे आलो आहे. आता जरा फ्रेश वगैरे व्हायचं, मस्त दिवसभरचा थकवा घालवायचा. सनसेट पण आता थोड्या वेळात होईलच. आता कसं थोडा दिवस हळूहळू मोठा मोठा होत चालला आहे, त्या कारणाने सूर्यास्त थोडासा उशिरा होतो. त्यामुळे आत्ता जरी लगभग 6 वाजायला आलेत तरी पण उजेड बघा भरपूर आहे. 5:55 झालेत तरी पण उजेड एकदम भरपूर आहे असं. आणि आता 6:30पर्यंत वगैरे सूर्यास्त होईल. आणि संध्याकाळचं गावाकडचं असं छान वातावरण, मोकळं मोकळं वातावरण. आता ॲक्च्युली कवल तोडणी सुरू होईल. म्हणजे आता आपल्या इथला जो भेला दिसतोय का तुम्हाला, तर तो भेल्याची वरच्या फांदी बघा तोडून टाकल्यात. हा इथला एक भेला मोकळा. अशी आता निम्मी झाडं तुम्हाला गावाकडे अशीच दिसतील बोथट. आता ॲक्च्युली ह्याला कवल तोडणी म्हणतात. म्हणजे हे जे कवल असतं ते तोडलं जातं आणि मग भाजावळीसाठी त्याचा वापर केला जातो. आणि कवल तोडणी करायचं कारण आत्ताच असं की आता जर कवल तोडलं तर आता वसंत ऋतू चालू आहे तेव्हा पालवी चांगली येते आणि मग झाडं एकदम टवटवीत होतात. त्या कारणाने मग ही जी शेतीची जी एक प्रक्रिया आहे ना ती निसर्गाला पकडून असते. तर तशाच प्रकारचं आता एक कवल तोडणी गावाला सुरू आहे. कवल तोडणी होईल, त्याच्यानंतर मग हळूहळू आता मार्च होळी झाली की परत शेतकरी राजा आपल्या कामाला तयार. मग साधारण आपली एप्रिलमध्ये वगैरे भाजावळ होते. मेच्या 15-20 तारखेनंतर पेरणी सुरू होते. मग फोड आली, बेर आली, मग तो फोड बेर होईपर्यंत भाताची रोपं तयार होतात आणि मग लावणीला सुरुवात होते. आपल्याकडे ॲक्च्युली सर्व पावसावरती डिपेंड असते लावणी, पण वरुण राजा पण नेहमी असतो, वरुण खुश असतो, तो शेतकऱ्याला खुश ठेवायचा प्रयत्न करतो. कधी कधी इश्यू होतो पण शेवटी लावणी व्यवस्थित होते. त्याच्यानंतर मग शेतकरी जरा आरामात होतो. म्हणजे आता हे पुढचे जे आहेत मे जून जुलै हे 3 महिने जरा जास्त धावपळीचे असतात शेतकऱ्याचे. मग भात कापणीला डायरेक्ट हो दिवाळीमध्ये असं सगळं तर शेड्यूल परत सुरू होईल. तर चला म्हणजे आजचा दिवसभराचा एक खास व्हिडिओ होता, मजा आली आज. थोडं ओढ्यावरती पण गेलो, शेतीची कामं केली, ऑफिसची कामं चालू आहेत, गावाकडची असं कामं सुरू आहेत. जरा घराची कामं आपली स्टॉप आहेत पण ती पण होतील हळूहळू चालू. तर चला आतापुरतं तरी म्हणजे इथे थांबूया, भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.